आजच्या राष्ट्रवादी शरद चंद्र पवार जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडल्याच्या विरोधात भाजप आक्रमक झाली आहे आज ठिकठिकाणी जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात आंदोलने होत आहेत भाजप शहर ग्रामीणतर्फे नागपुरातील संविधान चौक येथे जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आले नागपूर ग्रामीणचे अध्यक्ष सुधाकर कोळी माजी आमदार मिलिंद माने व धर्मपाल मेश्राम यांच्या नेतृत्वात हे आंदोलन पार पडले यावेळी आमदार आव्हाळ यांच्या फोटोला जोडे मारत आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे जितेंद्र आव्हाळ आणि शरद पवार यांनी माफी मागावी जितेंद्र आव्हाळ यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं भाजप कार्यकर्त्यांनी दहन करण्याचा प्रयत्न केलाय जितेंद्र खाली खाली घालावी लागणारी घटना या ठिकाणी आणि राष्ट्रवादीच्या नेत्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी घडली स्वतः शरद पवारांचे मानसपुत्र समजणारे डॉक्टर जितेंद्र आवार या नालायक माणसाच्या मनामध्ये जी गेल्या सहा महिन्यापासून जी खतखत दिसत होती ती खतखत कालच्या घटनेतून त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली बंधू आणि भगिनीनो परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महामानव आहे यांनी आम्हाला जगण्याचा मंत्र दिलेला आहे या देशाच्या एकशे चाळीस कोटी जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी गोर गरीब दलित पीडित या देशातला संपूर्ण नागरिकाला आणि आपलं हक्काचं जीवन जगण्यासाठी ज्यांनी आपल्याला एक महान ग्रंथ दिला संविधानाच्या रूपाला आमचं जीवन जगण्याचा मंत्र दिला असे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा काल त्यांनी त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी पुतळा त्या ठिकाणी पाडला वास्तविक पाहता त्यांच्या पोटामध्ये वेगळं खाण्याचे दात वेगळे आणि दाखवण्याचे वेगळे या पद्धतीचं वागणं जितेंद्र आव्हाडांच्या हातून काल पहाड या ठिकाणी घडलं चक्क मीडियाच्या समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो हाडून टाकला आणि त्यांनी जाळून देखील टाकलेला आहे हे कृत्य अत्यंत निषेधार्ह आहे नंतर त्यांनी माफी मागताना अनावधानाने झालं अरे बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेताना त्यांचा फोटो ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी कोणतंही पत्रक असो किंवा संविधानाचं नाव घेताना आरक्षणाचं नाव घेताना तुम्ही जास्त सतर्क राहायला पाहिजे जास्त सावधान राहायला पाहिजे अनावधाना हे त्यांच्या हातून कृत्य भरतेच कस हे तुमच्या मनात होत आणि ते तुमच्या कार्यामध्ये दिसलेलं आहे म्हणून आम्ही भारतीय जनता पक्ष अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रातली आंबेडकरी जनता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो काढल्याबद्दल जितेंद्र आव्हाडांचा जाहीर निषेध करत आहे यवतमाल महाडच्या चौदार तळ्याच्या ठिकाणी शरद पवाराची अनौरस अवलाद असलेल्या जितेंद्र आव्हाडाने ज्या पद्धतीने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडण्याचं घृणीत आणि या महाराष्ट्राच्या पुरोगामी चेहऱ्याला लाजवणारं कृत्य केलं या कृत्याचा निषेध करण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आज आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण महाराष्ट्र सगळ्या शहरांमध्ये अशा पद्धतीचं आम्ही आंदोलन करतो आहोत आणि एक लक्षात घेतलं पाहिजे ज्या महाडच्या चौदार तळ्याचा संघर्ष पाण्याचा समतेचा संघर्ष ज्या परमपूज्य बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी लढला लड़ा, ती लढाई दलित विरुद्ध ब्राह्मण किंवा ब्राह्मण विरुद्ध ब्राह्मणेतर किंवा दलित विरुद्ध मराठा अशा पद्धतीची नव्हती ती लढाई होती समतेच्यासाठी ती लढाई होती पिण्याच्या पाण्याच्यासाठी मानवी हक्कासाठी मानवी मूल्यांसाठी आणि या पद्धतीचा इतिहास जर आवाडाला माहिती नसेल किंवा त्याचा राजकीय भाव असलेल्या शरद पवाराला माहिती नसेल तर ते अत्यंत चुकीचं आहे त्याचं संशोधन त्यांनी केलं पाहिजे आणि अशा पद्धतीचं गृही कृत्य करणाऱ्या आवाडावर अॅट्रॉसिटीच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यासाठी मी आता पुढाकार घेऊ आणि जो त्याला अटक करणार नाही जोपर्यंत तो फटक्या घालणार नाही जोपर्यंत त्याचा राजकीय बाप असला शरद पवार या संदर्भातलं स्पष्टीकरण देणार नाही तोपर्यंत भारतीय जनता पक्षाची लढाई देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनात आणि बावनकुळे समाजाच्या नेतृत्वात अशीच अविरत सुरू राहील म्हटलं की जे पोटात होत ते जे जे पोटात होते ते ओठात आलं त्यांना बाबासाहेबांच्या बद्दल कुठली सहानुभूती तुँँ� नाही त्यांनी नेहमी बाबासाहेब सांगितलं त्यांनी बाबासाहेबांचं संविधान सांगितलं त्यांनी मुस्लिमांना अल्ला सांगितला त्यांनी पाकिस्तान सांगितलं निव्वळ मतांचं ध्रुवीकरण निव्वळ या देशातल्या महाराष्ट्रातल्या जनतेला बर्ग आणि आपलं राजकारण शेकत बसायचं या पद्धतीचा धंदा केला ही निवळ स्टंट माझी आहे अत्यंत चुकीचं घृणित कृत्य आहे हे महाराष्ट्राच्या पुरोगामी चेहऱ्याला लागलेलं लांछन ला ला आहे आवाड आणि या पद्धतीचं कृत्य केलं आम्ही त्याला किंवा आमचा कोणता आंबेडकरी समुदाय त्याला कोणत्याही पद्धतीची माफी देणार नाही सम्मान

तोपर्यंत भारतीय जनता पार्टी जितेंद्र कार्यकर्त्यांवर वॉटर कॅनलला पाणी मारो आव्हानाला या नागपुरात ठेवू देणार नाही अशा प्रकारचा संकल्प भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केला जाण्याचा प्रयत्न केला आज सुरू आहे निश्चित त्याचा पुतळा आणि वर आम्ही थांबणार नाही अशा आरामखोर मुरदाडाला बेमरोत मारल्याशिवाय त्याला ठोकल्याशिवाय त्याला जमिनी राहण्याशिवाय आणि त्याला अटक केल्याशिवाय भाजपा थांबणार नाही